यंदा जूनच्या पहिल्या आठवड्यापासून उजनी पाणलोट क्षेत्रात पावसाला सुरुवात झाली आहे. यामुळं प्रथमच उजनी धरणाची पाणी पातळी वाढण्यास सुरुवात झाली आहे. साधारणपणे जूनच्या तिसऱ्या व चौथ्या आठवड्यात उजनी पाणलोट क्षेत्रात पावसाला सुरुवात होते आणि उजनी धरणात पाणी येण्यास सुरुवात होते. मात्र यावेळी मान्सूनपूर्व पावसाने चार दिवसात उजनी पाणी पातळी पाच टक्क्यांनी वाढली. सध्या उजनीत किती क्युसेकने पाणी जमा होत आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज बुधवार बारा जून रोजी सायंकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणात दौंडकडून तीन हजार सातशे ऐंशी क्युसेकने पाणी जमा होत आहे. यावर्षी सात जूनपर्यंत वजा एकोणसाठ पॉईंट नव्याण्णव टक्केपर्यंत पाणी पातळी खाली गेली होती, तर एकतीस पॉईंट बावन्न टी एम सी पाणीसाठा शिल्लक राहिला होता. पण मागील चार दिवसात उजनीच्या पाणी पातळीत वाढ होताना पाहायला मिळत आहे. चार दिवसातच उजनी धरणाच्या पाणीसाठा तीन टी एम सीनं वाढलाय. गतवर्षी आजच्या दिवशी म्हणजे बारा जून रोजी वजा सत्तावीस पॉईंट बारा टक्के पाणीसाठा होता. दरम्यान यावर्षी उजनी धरण मायनस साठ्यातून कधी बाहेर पडते याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत.